देवेंद्र फडणवीसांना आमचाच प्रश्न आहे, तुमच्या आमदाराच्या माध्यमातून आम्हाला काय प्रश्न विचारायला लावता? त्या पुराव्याचं काय झालं? मराठा आणि कुणबी एकच आहे, याचा दोन हजार चारचा अध्यादेश आहे, त्याचं काय झालं? मराठ्यांच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात, ते सगळे प्रमाणपत्र तुम्ही वितरित का केले नाहीत? ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना, रक्ताच्या नात्याच्या लोकांना तुम्ही प्रमाणपत्र देण्यापासून का रोखलं? या घोंगडी माध्यम बैठकीच्या माध्यमातून, या गेवराईत जमलेल्या लाखोच्या संख्येच्या मराठ्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचा प्रश्न आहे, आमच्या व्हॅलिडिटी का थांबवल्या? एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण आम्ही मागितलेलं नसून तुम्ही का दिलं? आणि ते दिलेलं असतानाही तुम्ही आमचं ईडब्ल्यूएस आरक्षण का रद्द केलं? मराठ्यांच्या पोरांच्या मुळावरती तुम्ही कशामुळे घाव व्हायला लागलात? गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचा दोष काय? तुम्ही एसईबीसी आरक्षणाला सहा महिन्याची मुदतवाढ दिली, तुम्ही कुणबीच्या व्हॅलिडिटीला सहा महिन्याची मुदतवाढ का दिली नाही? फडणवीस साहेब, ज्या मराठ्यांच्या पोरांना आणि पोरींना ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरलेत त्यांचे अर्ज तुम्ही का रद्द केले? पोलीस भरतीतले पोरं तुम्ही का बाहेर काढले? आरोग्य विभागात ईडब्ल्यूएस मधून पोरांनी तुम्ही एसईबीसी आरक्षण देण्याच्या अगोदर फॉर्म भरलेले ते पोराचे अर्ज का रिजेक्ट केले? तुम्ही मराठ्यांच्या मुळावरती का घाव घालायला लागला? आरोग्य विभागाचं तुम्ही तसंच केलं, कृषी विभागाच्या भरतीचाही तुम्ही तसंच केलं. मराठ्यांच्या पोरांच्या भरती थांबवण्याचं काम तुम्ही त्यांना केलंय. मराठ्यांच्या अधिकाऱ्यांच्या भरत्या तुम्ही का थांबवल्या? मराठा ओबीसीत गेलेला असताना कुणबी प्रमाणपत्राचा ऑप्शन का दिला नाही?
सकाळी अंगणवाडी सेविकाच्या महिला आल्या होत्या अंतरवालीला, तिथं कुणबीचा आणि एसईबीसीचा ऑप्शनच नाहीये. फडणवीस साहेब, कोणतं आरक्षण तुम्ही मराठ्यांना दिलंय? तुम्ही किती दिवस मराठ्यांना फसवणार आहेत? तुम्ही आमच्याशी प्रत्येक वेळेस डाव का रचताय? आम्ही तुम्हाला विरोधक मानला नाही, शत्रूही मानला नाही. तुमचं कारण काय की तुम्ही प्रत्येक वेळेस मराठ्यांच्या पोरांना नोकऱ्यातून आणि ऍडमिशन मधून बाहेर काढायला लागलात? कित्येक तरी मुलींनी एसईबीसी आरक्षणाच्या अगोदर ईडब्ल्यू एस मधून प्रवेश घेतलाय. तुम्ही दोन वेळेस ते मान्य केलंय. आता संभाजीनगरच्या कॉलेजमधून त्या मुलींचा अर्ज तुम्ही रिजेक्ट केलाय. त्या लेकरांची काय चूक आहे? ईडब्ल्यू एस ज्यावेळेस अस्तित्वात होतं त्यावेळेस त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला मराठे सोडून दुसरे दिसतच नाहीत काय? मराठ्यांच्या पोरांवरती अन्याय काय म्हणून करताय तुम्ही? तुम्हाला असं सिद्ध करायचंय काय फडणवीस साहेब? ईडब्ल्यू एस मराठ्यांच्या फायद्याचं होतं हे दाखवण्यासाठी एसईबीसीतून फॉर्म भरणारे पोरं सुद्धा तुम्ही बाहेर काढायला लागला. इतका अन्यायकारी तुम्ही वागू नका. मराठ्यांच्या पोरांनी तुमचं काही केलेलं नाही. तुम्ही किती डाव चालवणार आमच्यावरती? तुम्ही प्रत्येक वेळेस फक्त आणि फक्त मराठ्यांना फसवायला लागला. तुम्ही कितीही अन्याय केला आणि खोट्या योजना आणल्या, आता मराठा मात्र तुमच्या पाठीशी उभा नाही राहत. तुम्ही काहीही करा, मराठ्यांना आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला लाडीगुडी लावण्यासाठी त्यांनी आता एक नवीन योजना आणली, लाडकी बहीण. चांगली योजना, काय अडचण आहे का? पैसे आपले. इथे बिस्किट पुडा जरी घेतला ना तरी टॅक्स जातो जीएसटी. पेन घेतला तरी पैसेच आपले, कचा कच घ्या, तुम्हाला काय करायचं, चांगली योजना, पैसे घ्यायचे चांगली. पण देवेंद्र फडणवीस साहेब, एका प्रश्नाचं आज उत्तर द्या. ज्या लाडक्या बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये दिले, तिच्या लेकराचं म्हणजे तुमच्या भाषेचं शिक्षणच थांबलंय, जरा आरक्षण देता का तेवढं भाषेला?
आणि दाजीचा फेस पाडा काम करू करू बांधावर, त्याचं काय? दाजीचं पिकालाच भाव नाही. तुम्ही लाडक्या बहिणीला पंधराशे दिले पण दाजी बांधावर बेजार झालाय. त्याच्या मालाच्या भावाचं काय? दाजीना जर एखाद्या बार रूम न उचललं तर लय बेकार होईल फडणवीस साहेब. आणि एका दिवस मी हे सगळे दाजी मोबाईल घेऊन येणार आहे, बाचे घेऊन येणार आहे मामाकडं. मामा बी देण्यासारखा पट्टो, चलाच एकदा मुंबईला. दाजीच्या मालाला भाव देतो का? पिकाला भाव नाही. लाईट रातची देता ते पन्नास बारा लाईटच जाते. रानात गेलं की येती, घरी आलं की लगेच जाते. असली लाईट, त्याच्यात मोटर पाणी सोडते, शेण टाकू टाकू चालू करावं लागते ती मोटर. तुम्हाला वेदना नाही कळायच्या फडणवीस साहेब.